बस करा टीव्ही बघायचं, चला जेवायला. अगं काय तुझं दात वाकड तिकडं करती, चल जेवायला.
मराठी पिक्चर लाव कवायची काय म्हणतोय माणूस तर येड्यावाने उगाच.
चला जेवायला, चला चला पटापटा. ए चला आणू लागा. ए भावा बहिणींना जेवाय चला मस्त पैकी अंड्याचं कालवण. होय व चला. काय धरणं धरलं काय तिथं तुम्ही? चला जेवण कराय मस्त पैकी बेत बनवलाय भावा बहिणींनो, छान छान अंड्याचं कालवण, अंडा तरी. योगिन केली योगिनी. टोमॅटो टाकते चपाती, सकाळची आहे चपाती. या यो यो यो
दोन हजार तेवीस.
टोमेला टाकली चपाती, खात नाही तसा म्हणजे नेऊन टाकतोय सार रानात भाकरी. ए चला जेवायला बाळ घेऊ लागा ही.
चला जेवण कराया.
ए पिया पप्पाला जेवण तुझ्या हाताने घे बरं, चल साईडला चल उठ लवकर.
थांब की बाया.
आता ग बया, अगं उठ नाही चटई हातर ना, हातर ना ती चटई, उठ रख ठेव वर.
कुंडी पिंडी फोडायची.
मग आता तुझ्याकडे बघावं लागेल. ए उठ ना, उश्या पिशा उचल, चटई हातर पाहुणा बसल तिथं. ए उचल ना उश्या, कना कना कना. सांगावं लागतं काय? हातरा चटई अशी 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 हातरा, अशी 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 हातरा, अशी अशी
कशी? आणतील तोंडावर झपाट.
तू इकडं बस, अशी हातरा अशी. ए चला टोपलं बे. थांब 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 थांब, पिक्चर लावलं, पिक्चर लावलंय.
थांब की ती चटई लाव. अगं, अगं, खायचं. अगं, की पिक्चर लाव.
ए पड पडताय
ना
हो हो लावू लावू, ती बंद कर.
पिक्चर लय भारी आहे.
लावा लावा लावा.
हे काय होतं हिचं?
ए ही खुर्ची तिकडे ठेव ग.
जेवायचं दिलंय सोडून आली फुगून पुरी भाजी खाऊन आणि नाही तीच नाटक करती. आणि त्या अंड्याच्या कालवणाचा वायलाच वास सुटला वेगळाच. माझा वेगळा असतो भाऊ बहिणीनो अंड्याच्या बेताचं कालवण. पप्पाला त्या कढईतलं कालवण वडापाव एका भांड्यात आण साईडला. ए जाग कढई आण जा. पळ. ए ए तुला म्हणती मी, तुला तुलाच म्हणती थांब, तुला नाही मारणार.
नाही मला आणायचं. ओ
कुठे गेला कुठे गेला कुठे गेला कुठे गेला कुठे गेला
अगं त्या बॅटीमध्ये आहे.
कुठे गेला कुठं गेला योग्य? जा ना आण, जा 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 ना ते अंड्याचं कालवण. अगं मच्छर पावसामुळं.
अगं मम्मी,
चला ये त्या पोरीला घेऊ लागा.
अगं ते भाग होता.
कुठं पावसामुळे मच्छर झाले, गवत वाढलंय आता.
अगं
काय ग
अगं तो
लय लांब लांब पळतो र. हा? तुला वाटतं काय मीच लय हुशार आहे आणि आम्ही सगळे अडाणी आहे. हा? ह्यात ठेवू का कालवण? सर कढई अगं अगं ती नको सांडून ठेवू. खोबरं भाजून फिजून घ्यायचं असतो, कांदा भाजून घ्यायचा असतो. बायाने कचच खोबरं टाकून कालवण केलं या या तरा एकना धडण बाराबर चिंद्या. चल
काय म्हणते तू?
खोबरं भाजून घ्यायचं असतं, कांदा भाजून घ्यायचा असतो.
तू का नाही केलं का गेलं?
मीच करणार होते पण म्हणला तर तो सुगरण आहे.
म्हणजे मी माझ्या पद्धतीनं मी माझ्या पद्धतीने केलं.
पळी आण पळी आण जा की आण. चला ना जेवायला.
अगं आत्यांना
ए बा ए पडची रे, इकडं बस. जा पळी घेऊन ये पळ.
अंड्याचा हात नाही लावू शकत मी आता कशावर, माझा हात झालाय ह्याचा. येऊ घे, तुझा हात अंड्यात नाही ना?
हा. का ग?
अगं नवऱ्याला माझ्या भाकरी द्यायची.
हो, कसं द्यायची?
आई.
भांडी
ते भांडे काय
मोड भाकरी त्याच्या.
दोन देऊ का?
दोन भाकरी खाणार आहे का ती? एवढा मोठा गडी आहे. हा बघितलं तर एक भाकर खाणार.
दीड देऊ का? दीड एक
हा
हम्म, ठेव इकडे आधी.
दीड देऊ का?
इथं ठेव ना. ठेव ना इथे.
इथं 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 ठेव.
ती वडापाव मी पण आणते की. ते दश
वाढू का कालवण? कालवण वाढू?
हा.
वाटलं
मम्मी धर तुला.
तुझ्या नवऱ्याला तुला. तू अशी बस तिकडं तोंड कर. तुला ह्यात वाढू का? हा
कशात बी वाढ ग भांडे तुझे.
मला अंड.
देऊ ना. आज शिवण्याने तोंडानं मागितलंय अंड खायला, देते त्याला.
बिल नाही खाणार.
दिन नाही खाणार ना अंड दी. नेमकं काय म्हणायचंय काय तुला?
अगं ती नुसतं वरच वरच पांढरं पांढरं खाणार आहे.
स्वयंपाक काय?
बर पांढरं पांढरं तू खा, आतलं पिवळं पिवळं मी काय तर बस का?
अजून एक दी.
अजून एक दिवस.
काय भाकरी करू अजून आणू का ताटल्या?
हा. बारक्या डिसान की एवढ्या मोठ्या कशाला आणते भांडे? बारक्या डिसान.
त्याच्यात तुला दी.
चपात्या होत्या, ती चपात्या पण आणले अपूर्वा.
ए अपूर्वा, तुला किती अंड वाढू? एक. पिया तुला ग एक. चला जेवाय भावा बहिणींनो.
मस्त पैकी बेत हाया अंड्याचं कालवण.
दोन तीन आणलं हे बारक्या दिसा नाही ते का?
नाही ना.
इतकी मोठी भांडी भरवायची का भाताला? पुरत आहे ना?
ती आहे ना, ती जर असतं ना इसूर मसाला तर लय भारी लागला असता. ती मसाला टाकला.
टाक
चपाती आणली का ग? ओके, ती कढाई इथं ठेव. मग तुम्ही सगळेजण घेता कमी.
चला भाऊ बहिणींनो जेवायला
तिकडे दे की पप्पाला तुझ्या ती वडापाव दे पप्पाला. पाहुणं कुठं हात भांडा गेलेला अजून आलंच नाही का काय?
जेवाय, चला जेवाय.
दहा पंधरा मिनिटं होऊन गेले गेले ते. मला काय झालं?
बाटली तांब्याने
किती द्यायला मला?
पिया म्हाताऱ्या.
तांब्या बाटली एक आण तिथली आणि तांब्या पण आण. त्या पाहुण्याला पाणी लागले. आता आपण नाही पाणी पेत भाऊ बहिणींनो जेवताना. करू का चालू?
बघ ना.
भुका लागल्या हो वडापाव खाऊन आम्हाला.
सुरू केलं.
भाकरी दिली का पाहुण्याला?
हा
चला पाणी तुम्हाला.
पिया तांब्या पण अनगडे, पिया तांब्या अनगडे आण आण.
तांब्या नाही आणला? तांब्यांकडे तांब्या आणि तेवढंच मग नाही काय काम.
धर.
तांब्या आहे त्यांच्या नंतर. हा पाणी.
बरं चला भाऊ बहिणींनो जेवाय सुरुवात करते आता.
जेवा. ती पप्पाला एक भरून दे तांब्या, नाही ती बाटली दे तिकडं. बाटली बाबा.
बस जेवायला. चला ना.
करा चालू, करा चालू.
आम्ही गेलो चालू. गरम करून आणली का पिया चपाती?
हा नाद खोळा झालं. चांगलं झालं कालवण.
चला सगळ्यांनी जेवण करायला. मस्तपैकी असं बेत बनवलाय आज.
या जेवण करायला बहिणींनो.
कसं आहे आज
हम्म. मस्त झालं.
अंडा करी का काय आहे? अंडा करी धाब्यावर बनवतात तशी. तर पाहुण्यांसाठी बेत बनवला आहे मस्तपैकी असा. तर सगळेजण जेवण करायला बसले, अजून दाजी बसायचं जेवायला.
तिखट झालं जरा.
आता काय आहे, जेवायचे नाहीत म्हणून गडेभर टी व्ही बंद केलेली आहे.
चला ना बस जेवण.
आलो ना, काय बसायचं जेवाय. तर आपल्यासाठी काय आहे, कालवण बी आहे, वडापाव बी आहे.
सगळे आयटम बनवल्यात.
अंडा लय भारी लागतंय.
हम्म?
अंडा लय भारी लागतंय.
हा हा.
तुझ्या नावावर ठेवते का?
अगं अंड भारी लागतंय म्हणते ते, कालवण नाही.
म्हणजे कालवणातलाच अंडा आहे का नाही ग शिवणी?
<laughs>
तो पिक्चर बघायचा मराठीला भारी लागला काय पिक्चर.
आपण काय डायरेक्ट चोरणार आहे आता.
चुरा.
पाणी आहे का? पाणी देऊ का?
हाय पाणी. योगीला पाची पकवानाचा बेत बनवते तिच्या घरी.
नाही बाबा.
मग
कालवण भाकरी. कसलं पकवान बनवतो. जास्त प्रसिद्ध मसाले भात असतो माझा घरी.
असं ना,
हम्म.
माझ्या पण.
माझ्या हातचा चारेल ना आता.
जे आवडतं ते खायचं आपलं करून.
हम्म.
आपल्यासाठी पाच पकवान नाही म्हणायचं.
माझ्या हातचा चारेल ना आता
हा खाऊ ना.
मसाले भात.
दुसरं पाणी.
मोठा आहे. ते छोटं होतं मोठं अडकून
जेव जेव आधी.
तिथं बसलाय ताटा बिटात पडायचं.
नाही जात आता.
जेवायला या.
बापरे.
जेवायला या मामा मावशींनो. मामाने मावशांना जेवायला.
काला चोरला अपूर्वाने. योगीनं मटणाचा बेत चारला असता तिच्या इकडे गेली असती मी तर. मी बी हाणला असता मिठाचा. हा.
मिठाचं मला नाही का जास्त हे तिखटातलं.
मिठाचं चांगलं लागतं.
पण मटणाचं नको.
हम्म.
आता उद्या सोमवार आला ग. हिच्या बड्डेला.
पाहुण्याला विचार काय पाहिजे.
पाहुण्याचं काय नसतं, काय करायचं पिलीच्या बड्डेला.